दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सावदा यावेळी ईद उल फित्रच्या सणानं महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील सावदा शहरात हिंदू मुस्लिम ऐक्याचं अनोखं चित्र समोर आलंय. तीस मार्च रोजी चंद्रदर्शन झाल्यानंतर मुस्लिम बांधव ईदच्या नमाजासाठी ईदगाह इथं पोहोचले असता हिंदू बांधवांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. सावदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सावदा पोलीस अमोल गर्जे, निलेश बाविस्कर, सावदा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आदी उपस्थित होते. माजी शहर अध्यक्ष राजेश वानखडे, कुशल जावळे आदी उपस्थित होते. सकाळी ईदगाह बाहेर फुलांचे गुच्छ घेऊन उभ्या असलेल्या आमच्या हिंदू बांधवांनी नमाजानंतर प्रत्येक मुस्लिम बांधवांना मिठी मारली आणि त्यांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. ही ईद सर्वांसाठी शांतता, शांतता आणि बंधुभावाचा संदेश घेऊन येवो अशी प्रार्थनाही मौलाना साहेबांनी केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील म्हणाले, ईद हा आपल्यासाठी सण आहे, फुलांनी स्वागत करणं ही आपली परंपरा आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.